मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर शिवतारेंचा पुन्हा रुद्रावतार, माझी लायकी किती, माझा आवाका काय हे ajitpawar यांना दाखवणारच. कोण विजय शिवतारे, त्याची लायकी काय असं विचारणारे ajitpawar आता का घाबरले आहेत? माझी लायकी काय आणि आवाका किती हे अजित पवारांना दाखवणारच असा ठाम पवित्रा शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी घेतलाय. बारामतीच्या उमेदवारीवरून मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेतल्यानंतर शिवतारे यांनी हे वक्तव्य केलं. विजय शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. मी मुख्यमंत्र्यांना कल्पना दिली, मी नसलो तरी ajitpawar निवडून येत नाहीत असा दावा शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी केला. विजय शिवतारे यांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेतली. विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. तसंच ajitpawar किंवा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उभं राहण्याचा पवित्रा शिवतारेंनी घेतलेला आहे.
मला काय वाटते म्हणजे एवढं कशासाठी तुम्ही शंभर टक्के मला हा ऐतिहासिक क्षण क्लिक करायचा आहे आणि ही संधी जी आहे ही संधी लोकांनी, लोकांच्या मनातली संधी, प्रचंड रोष हा यांनी सगळ्यांनाच हैराण केलेले, सगळ्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे आत्ताच्या घडीला सुद्धा ajitpawar काल आता डीपीडीसीचे पार्लमेंट गार्डियन मिनिस्टर झाले. पुरंदरला इलेक्टेड लोक भाजपचे राहिले बाजूला, शिवसेनेचे राहिले बाजूला, पंचवीस कोटी रुपये एका सर्वसामान्य माणसाला त्याने त्यांनी दिले पुरंदरमध्ये. काय संबंध आहे? तुमच्या घरातले पैसे आहेत, तिजोरीत तुमच्या तिजोरीतले पैसे आहेत की कोणी काही ना काहीतरी बेस असायला हवा ना. कोणतरी डीपीडीसी मेंबर आहे, कोण काय आहे, कोण आमदार आहे, कोण खासदार आहे, कोण माजी मंत्री आहे, कोण काय, काही नाही. बाकीच्या तालुक्यांना काही नाही. आणि त्यांनी पुरंदरमध्ये निव्वळ इलेक्शन आहे म्हणून पंचवीस कोटी रुपये, पंचवीस पंधराच्या बाबतीमध्ये ते काय करतायत सगळ्यांना माहिती आहे. महाविकास आघाडीच्या दरम्यान हेच चाललं होतं, छप्पन फिफ्टी सिक्स पर्सेंट पैसे निधी ते फायनान्स मिनिस्टर असल्यामुळे कोणी सरपंच जरी आला तरी त्याला पाच कोटी रुपये, दोन कोटी रुपये. उद्या तो हा लढणार आहे, तो जिल्हा परिषदला आहे, त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी सरकारचे पैसे वापरून, म्हणजेच महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे पैसे वापरून स्वतःचा पक्ष वाढवणे, हे जे काय त्यांचं महाविकास आघाडीच्या दरम्यान चालू होतं तेच आता इथे सुरू झालंय सरकारमध्ये आल्यानंतर. आणि याची प्रचिती सर्वांनाच, भाजप आणि इतर पक्षांना निश्चितपणे त्याची प्रचिती येईल पुढच्या काही दिवसात.
जर तुमचं अशाच प्रकारे ऐकलं
नाही नाही, एवढं ajitpawar आणि विजय शिवतारे कोण आहे मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल, अरे विजय शिवतारे तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस, हे बोललो. माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना आता. कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय ajitpawar?
पण यामुळे
माझा आवाका किती हे बोललेले ajitpawar आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला?
नाही, एक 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 जी टीका त्यांनी केली आहे ती म्हणजे तुमचं जे काही अ, सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणतायत.
महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते, मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेशी. ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कुणाबरोबर, एवढी घमंड होती ना. मग आता एवढे एवढं तडफडतोय कशासाठी एवढा? हा, सीएम साहेबांना बोला, इकडे बोला, तिकडे बोला आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू.
मग ही-
Bureau report, S B N Marathi, Mumbai.